साने गुरुजींच्या पालगड गावामध्ये लोकसभेची निवडणूक आज पार पडली. आज आपल्याबरोबर महायुतीचे कार्यकर्ते बरोबर आहेत. आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आज निवडणूक पार पडली आहे आणि आज महायुतीची तुमची निवडणूक होती आणि कशा पद्धतीने निवडणूक झाली?
32 रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातली आजची ही जी निवडणूक झाली त्यामध्ये अतिशय शांततेत आणि चांगल्या पद्धतीने मतदान पार पडलं. राष्ट्रवादी काँग्रेस आहे पक्षाचे उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार शिवसेना शिंदे गटाचे माननीय योगेशदादा कदम साहेब, त्याचबरोबर भाजप RPI आणि मनसे या सर्वांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांनी इथं काम केलं आणि चांगल्या पद्धतीनं काम झालेलं असल्यामुळे आम्हाला विजयाचा तर निश्चितच खात्री आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या पालगड गावामध्ये ज्या पद्धतीने आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून काम केलंय त्यामुळे निश्चितच आम्ही एक चांगलं मताधिक्य महायुतीच्या उमेदवाराला देऊ अशी आम्हाला इथं आमचा विश्वास आहे. निवडणूक निर्णय अधिकारी आणि सर्व लोकांनी इथं अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं रिस्पॉन्स दिलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत कोणतीही गडबड न होता अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज इथं झालेलं आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे, आम्ही हे सर्व कार्यकर्ते आज इथे जमलोय. पहिल्यांदाच पालगडमध्ये असं झालंय की आम्ही सर्व एकत्रितपणाने एक लढाई लढतोय आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आम्ही सर्व जर अशा पद्धतीने एका व्यासपीठावर आलो तर निश्चित पालगड कुठल्याही परिस्थितीत या पालगडचा विकास होण्यासाठी मागे राहणार नाही. हीच आघाडी, हीच युती ही कायमस्वरूपी राहावी अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तटकरे साहेब हे कितीच्या लीडने या पालगड विभागामध्ये आघाडीला राहिले?
पालगड विभागामध्ये आम्ही विधानसभेला जवळजवळ 1550 मताची आघाडी घेतली होती आणि आता तर आम्ही 5 पक्ष एकत्रित आहोत, शिवसेना, BJP, Rashtrawadi, Manse, RPI. आणि म्हणून नक्कीच त्याच्यामध्ये आमच्या मतामध्ये वाढ झालेली आहे. 3-3.5 हजाराचा लीड म्हणजे 1550चा होता, त्याच्या दुप्पट लीड आता मिळावा ह्या पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये, अशा पद्धतीची आमची नक्कीच भूमिका आहे आणि आशा देखील आहे. त्याचबरोबर आता वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की सिटिंग सीटला तटकरे साहेब होते आणि महायुतीमध्ये त्यांना ही उमेदवारी मिळाली, पण आमच्या कोणत्याही कार्यकर्त्यांमध्ये कोणत्याही पक्षाच्या नाराजी अजिबात नव्हती, कारण ह्या देशामध्ये हा शेवटी ही देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे आणि ह्या देशाच्या राजकारणामध्ये मोदी साहेब जे काय राजकारण करतायत किंवा ह्या देशाची सर्वस्वी व्यवस्था पाहतायत, तर त्याच्याकडे तरुणांचं, महिलांचं, सगळ्यांचं या ठिकाणी त्यांच्यावरती विश्वास बसलेला आहे. मग त्यांच्यासाठी असणाऱ्या योजना असतील आणि सगळ्या गोष्टी असतील किंवा 2029 पर्यंत मोफत धान्य, या सगळ्या गोष्टीचा विचार करता मतदारांनी खुश होऊन या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की ते सर्व आमच्या पक्षाचे, पाचही पक्षाचे कार्यकर्ते एकत्रित येऊन हातात हात घालून काम केलं. या ठिकाणी आज निवडणूक असून सुद्धा कोणताही तणावाचं वातावरण नव्हतं. अगदी फ्रेंडशिपमध्ये, दोस्तीमध्ये हातात हात घालून मन मिळावपणे सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आहे. त्याच पद्धतीनं मतदारांनी देखील मतदान केलेलं आहे. आणि म्हणून नक्की आमची खात्री आहे की या जिल्हा परिषद गटामध्ये तटकरे साहेबांना आम्ही जास्तीत जास्त लीड देण्याचा या ठिकाणी आमची मानस आहे.
पालघरमध्ये किती टक्के मतदान?
जवळजवळ पालघरमध्ये 65% मतदान झालेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते महायुती म्हणून आज इथे एकत्र आहोत. आणि बेलोसे साहेब आणि कालेकर साहेब यांनी आत्ताच आपल्याला सांगितले की असा फार वर्षानंतर एकमेकांच्या समोर उभे टाकणारे आम्ही कार्यकर्ते आज सर्व एका ठिकाणी आहोत आणि पंतप्रधान मोदींचं विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्याकरता आपण सर्वजण झटतोय आणि 400 पार तर या वेळेला होणारच आहे. आणि आमची 100% खात्री आहे की तटकरे साहेबांना आम्ही सर्वांनी जे काही इथे काम केलेलं आहे त्याच्यात प्रचंड प्रमाणात मोठा विजय हा तटकरे साहेबांचा होईल. आणि मी तर प्रार्थना करतो की आमच्या रायगडचा जो खासदार असेल तो या मंत्रिमंडळात देखील असावा, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि तटकरे साहेबांचा विजय निश्चित आहे, एवढंच मी इथे या प्रसंगी सांगतो.
32 रायगड लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभेच्या जागेसाठी आज या ठिकाणी मतदान पार पडलं. मतदान अत्यंत शांततेत या ठिकाणी पार पडलं आहे. आम्ही महायुतीचे सर्व म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आज या ठिकाणी हातात हात घालून काम करताना आपल्याला सकाळपासून पाहायला मिळाले. अत्यंत शांततापूर्ण वातावरणात इथं खूप चांगल्या पद्धतीने मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. आणि खरं सांगायचं तर आमच्यासारख्या तरुणाला अशा प्रकारे सगळ्या पक्षांच्या सहकार्याने जी मतदान प्रक्रिया होते ही आपल्या नवनिर्मित भारताचं स्वप्न घेऊन होती. निश्चितपणे नरेंद्र मोदी साहेब भारताचे जे पंतप्रधान आहेत, त्यांनी आतापर्यंत जगाच्या संपूर्ण जगामध्ये 5व्या नंबरला आपली अर्थव्यवस्था आणून ठेवली आहे आणि तिसऱ्या नंबरला आणण्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न ह्या तरुणांच्या हाताला काम देणं असेल किंवा अन्य त्यांनी ज्या वेगवेगळ्या योजना आखल्या त्या योजना पूर्तता करणं असेल, त्यासाठी आज कुठल्याही परिस्थितीमध्ये एक हाती माननीय नरेंद्र मोदी साहेबांची सत्ता ही आपल्या देशामध्ये येणं हे फार गरजेचं आहे आणि ती यावी आणि तिला त्या सत्तेमध्ये जे आपले सन्माननीय खासदार इथून सुनील तटकरे साहेब जे आहेत 100% ते निवडून जाणार आहेत, त्यांचा देखील त्याच्यामध्ये फार मोठं योगदान असावं अशी आमच्या सर्व मतदारांची इथे इच्छा आहे आणि ती इच्छा आज आम्ही मतपेटीद्वारे व्यक्त केलेली आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
20 रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे मागच्या 5 वर्षापूर्वी जेव्हा इथे इलेक्शनला उभे राहिले आणि ते निवडून आल्यानंतर तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की 25 वर्ष ज्या गीते साहेबांनी इथे काम केलं त्याच्यापेक्षा त्यांनी 5 वर्षात जे काम केलं त्या 5 वर्षात काम केल्याबद्दल पोचपावती मला वाटतं आज ह्या पालगडमध्ये हे सर्व पक्ष एकत्र येऊन आज त्यांचं काम करतायत आणि मला वाटतं आज ते कमीत कमी 1200-1300 मतदार नक्की पालगडमध्ये घेतील अशी माझी खात्री आहे. आणि असंच त्यांनी काम करावं आणि ते अभ्यास नेतृत्व आपण सगळ्या मिळून तर त्यांना आपण लोकसभेमध्ये पाठवतोय, त्याबद्दल मी संपूर्ण आमच्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, मनसे या सर्व कार्यकर्त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद.